हॉस्टेलवर राहून अभ्यास करणारी मोहिनी दोन पोरांचा बाप सूरजकडे आकर्षित झाली होती. आणि मग सकाळच्या वेळी माझं घर अगदी केराच्या बादलीसारखं दिसतं. नवरा ऑफिसात, दोन्ही मुलं कॉलेजात आणि धाकटा लेक शाळेला गेला की मी स्वच्छतेच्या कामाला लागते. सगळं घर घासून पुसून स्वच्छ केल्याशिवाय मलाही चैन पडत नाही. खोल्यांचे केर काढून फरशा पुसून होतायत तोवर मोबाईल वाजला. कामाच्या वेळी असे मेसेजही फार वैताग आणतात. फोन बघितला तर मोठ्या नंदेचा होता. सगळा राग वैतागून विसरून मी फोन घेतला. इतक्या लवकर फोन आलाय म्हणजे काही सिरियस तर नाही ना, हा विचार बाजूला सावरून मी म्हटलं, ताई नमस्कार, बऱ्या आहात ना? मी बरी आहे ग, पण मोहिनीची तब्येत बरी नाही. तिच्या मैत्रिणीचा फोन आला होता. ती जेवत खावत नाही, रात्र रात्र जागी असते. विचारलं तर म्हणते झोप येत नाही, जीव घाबरतो. बोलता बोलता ताईला रडू यायला लागलं. हे कधीपासून होतंय? एखादा महिना झाला असावा, कदाचित जास्तही. ताई रडू नका, मी आहे ना. आजच जाते मी तिला भेटायला. आता 9 वाजलेत, म्हणजे यावेळी ती कॉलेजमध्ये गेलेली असेल. मी संध्याकाळी भेटते तिला. वाटलं तर इथं घरी घेऊन येईल. तुम्ही अगदी शांत राहा. ब्रेकफास्ट झाला का तुमचा? नाही. कमाल करता, इतका वेळ उपाशी आहात. आधी खाऊन घ्या, चहा घ्या आणि काळजी करू नका. मलाही आता भराभर कामं आटपायची आहेत. मी 1-2 दिवसात तुम्हाला सगळं सांगते. आजच जाते मी मोहिनीकडे. फोन ठेवून मी कामाला लागले. मोहिनीचा विचार डोक्यात होताच. काय झालं असेल मोहिनीला? इतकी हुशार, गोड गुणी पोरगी. आमच्या घरातल्या सगळ्या मुलांमध्ये ती सर्वगुण संपन्न म्हणून नावाजली जाते. इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षाला आहे. तिच्याकडून काही शिका असं मी माझ्या मुलांनाही सांगत असते. मुलं हसून उडवून लावतात. दुपारचा स्वयंपाक आटपून मी मेथीच्या पुऱ्या, गोडाचे भोपळ्याचे घारगे केले. बटाट्याचा किस तळून घेतला. हे पदार्थ मोहिनीला फार आवडतात. हॉस्टेलवर ते मिळतही नाहीत. माझ्या येण्याबद्दल मी तिला काहीच कळवलं नाही. सरप्राईज द्यायचं असं ठरवलं. संध्याकाळी घरी येणाऱ्या मुलांसाठी, नवऱ्यासाठी फराळाचे पदार्थ टेबलवर झाकून ठेवले. तिथेच चिठ्ठीही लिहून ठेवली. नवऱ्याला फोन करून मी मोहिनीला भेटायला जाते एवढं त्याच्या कानावर घातलं. मोहिनीचं कॉलेज आणि हॉस्टेल माझ्या घरापासून निदान 25 किलोमीटर अंतरावर होतं. 2 बसेस बदलून जावं लागतं. भरपूर वेळ खर्च होतो. म्हणूनच वरचेवर मला जाता येत नाही. इंजिनिअरिंगच्या भरगच्च अभ्यासातून इकडे यायला मोहिनीलाही जमत नाही. मी हॉस्टेलवर पोहोचले तेव्हा मोहिनीची मैत्रीण भारती भेटली. अरे मामी नमस्कार, कशा आहात? तिनं हसून विचारलं. नमस्कार, कशी आहेस तू? मोहिनी कुठं भेटेल? तिच्या रूमवर.
Thank you. मी तिचा निरोप घेऊन वॉर्डनच्या कॅबिनमध्ये जाऊन रजिस्टरवर सह्या केल्या आणि मोहिनीच्या रूममध्ये पोहोचले. दार बंद होतं, कडी नसावी, पण मी दारावर टकटक करताच धक्क्यानं ते उघडलं आणि मी आत गेले. पलंगावर आडवी झालेली मोहिनी वर गरगरणाऱ्या फॅनकडे शून्य नजरेनं बघत होती. आवाजानं दचकून तिनं विचारलं, कोण आहे? मला बघताच उठून बसली. अय्या मामी तू? तिनं आनंदानं मिठी मारली. तिचा चेहरा ओलसर होता. रडत होतीस का? मी विचारलं. नाही. मी तिच्याकडे नीट बघितलं. पार कोमेजली होती, हडकली होती, डोळे सुजल्यासारखे. मी प्रेमानं विचारलं, काय झालंय तुला? सकाळी तुझ्या आईचा फोन आला, तुला बरं नाही म्हणून. अशा वेळी तू सरळ माझ्याकडे यायचंस किंवा स्वतःच्या घरी जायचं. इथं येणाऱ्या डॉक्टर मॅडमना दाखवलंस का? काही औषध वगैरे घेते आहेस का? मी एकामागून एक प्रश्न एकदमच विचारले. अगं मामी, बरी आहे मी. तू अशी हवालदिल होऊ नकोस. बैस तू, मी चहा घेऊन येते. पलंगावरून उतरत मोहिनीनं म्हटलं. मी चहा घेऊनच निघाले. तू कुठंच जाऊ नकोस. तुझ्यासाठी बघ मी मेथीच्या पुऱ्या, भोपळ्याचे घारगे आणि तुझ्या आवडीचा बटाट्याचा चिवडा आणलाय. मी डबा तिच्या पुढे धरला. मला वाटलं होतं ती नेहमीप्रमाणे झडप घालून डबा उघडेल, पदार्थ तोंडात टाकेल, बोटांनी मस्तची खूण करेल, पण तसं काहीच झालं नाही. नंतर खाईन म्हणत तिनं डब्बा शेजारच्या स्टूलवर ठेवला. डब्याच्या धक्क्यानं स्टूलवरचं पुस्तक खाली पडलं. पुस्तकात ठेवलेली गोळ्यांची स्ट्रीप त्यातून बाहेर आली. मी ती उचलली, नीट बघितली. काय गोळ्या झोप येण्यासाठी आहेत? तुला झोप येत नाही? मी तिच्याकडे बघत विचारलं. तिनं माझी नजर टाळली. नाही, तसं काही नाही. मी चहा घेऊन येते कॅन्टीनमधून, ती घाईनं म्हणाली. तुला घ्यायचंय का? नाही, मला नकोय. तर मग राहू दे, मलाही थोड्या वेळात निघायचंय. अभ्यास कसा चाललाय? फारसा चांगला नाही. मला जाणवलं मोहिनी बोलताना नजर टाळते. एरवी आनंदानं चिवचिवणारी मोहिनी आज मोकळेपणानं बोलत नाही. माझं लग्न झालं तेव्हा चिमुरडी होती ती. तेव्हापासून आम्हा मामी भाचीचं गुळपीठ होतं. सगळ्या गोष्टी ती माझ्याशी शेअर करायची. माझीही ती फार लाडकी होती. काहीतरी बिघडलंय खास. तिच्या मनावर ताण असेल तर तिनं बोलून मन मोकळं केलं पाहिजे. त्यासाठी थोडा अधिक वेळ मिळायला हवा. नेमकं काय झालंय याचा विचार करत असताना तिची रूम पार्टनर भारती आली. तिनं वह्या पुस्तक सेल्फमध्ये ठेवली आणि बॅडमिंटनची रॅकेट व शटल उचललं. मामी, हिला तुम्ही तुमच्याबरोबर घेऊन जा. रात्रभर खोलीत फेऱ्या मारत असते. सतत बेचैन, सतत उसासे. मीच डॉक्टरांकडून झोपेच्या गोळ्या आणून दिल्या. अभ्यास फार बोंबललाय. धड जेवत खात नाही. मला तर वाटतंय की कुणाच्या तरी प्रेमात पडली. भारतीनं हसत हसत म्हटलं. गप्प राहा ग, तोंडाला येईल ते बोलते. मोहिनीचा चेहरा लाल झाला होता. अगं मला नाही तर निदान मामीला तरी सांग त्या लव्हरचं नाव. मामी तुझं लग्न लावून देतील. हसत हसत भारती बाहेर सटकली. इडियट, मोहिनीनं आपला राग व्यक्त केला. मी संधीचा फायदा घेत तिचे दोन्ही हात माझ्या हातात घेतले आणि विचारलं, खरंच कुणी आहे का? मला सांग, मी बोलते तुझ्या आईशी. तिनं पटकन आपले हात ओढून घेतले. कुणीच नाही. मी तिचा चेहरा माझ्या हाताच्या ओंजळीत घेतला. अगदी खरं खरं सांग, नेमकं काय झालंय? मी तुझी मामी आहे, तुझ्या जीवाभावाची थोर वयाची मैत्रीणही आहे. काय त्रास आहे तुला? झोपेच्या गोळ्या घेऊनही झोप का येत नाही? माझ्यावर विश्वास ठेव. तुझ्या हातून काही गुन्हा घडलाय का? एखादी चूक घडली आहे का, ज्यामुळे तुझी अवस्था अशी झाली आहे? काय डासतंय तुझ्या मनात? एकदा मन मोकळं कर. माझ्याकडून तुला पूर्ण सहकार्य आहे. कदाचित मी काही मार्ग काढू शकेल. कॉलेजचा काही प्रॉब्लेम आहे का? हॉस्टेलमध्ये काही घडलंय का? की आणखी काही? तू अगदी निर्धास्त होऊन मला सांग. मी वारंवार तिला विश्वास दाखवूनही मोहिनी जेव्हा काहीच बोलेना तेव्हा मी जरा कठोरपणे म्हटलं, ठीक आहे, तुला जर काहीच बोलायचं नसेल तर मीही निघते. तुझा प्रॉब्लेम तूच बघ. मी उठून उभी राहिले. मामी, अत्यंत करुण स्वरात तिनं हाक मारली. डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. क्षणभर मी हेलावले, पण कठोरपणे म्हणाले, येते मी. ती ताडकन उठली आणि मला मिठी मारून गदगदून रडायला लागली. मामी, माझ्याकडून एक चूक घडली. कसली चूक? मी तिला शांत करत विचारलं. एका पुरुषाशी संबंध.
विजेचा झटका बसावा तशी मी दचकले. हे काय करून बसली पोर? कुणा मुलावर प्रेम वगैरे गोष्ट वेगळी. मोहिनीचं रडणं सुरू होतं. मला खरं तर रागच आला, पण ही वेळ रागवण्याची नव्हती. तिच्याकडून नेमकं काय ते समजून घेणं अधिक गरजेचं होतं. मी तिच्या सकट पलंगावर बसले. यावेळी तिला प्रेमळ शब्दाची, आधाराची गरज होती. माझ्या तोंडून एखादा शब्द उणाधिक गेला तरी ती कदाचित मी गेल्यावर आत्महत्याही करेल. मी अगदी शांतपणे तिच्याशी बोलू लागले. तू तुझा प्रॉब्लेम सांग. प्रत्येक गोष्टीवर सोल्युशन असतंच. मी तिला समजावलं. मोहिनीनं सांगितलं की ती नेहमीच हॉस्टेलच्या जवळ असलेल्या सूरज स्टेशनरीकडे फोटोकॉपी काढून घ्यायला जायची. नोट्स, सर्टिफिकेटच्या झेरॉक्स सतत लागतात. हॉस्टेलच्या सर्वच मुलींना त्या दुकानाचा खूप आधार आहे. झेरॉक्स, कुरिअर, स्टेशनरी असे 3-4 व्यवसाय त्या एकाच दुकानातून होतात. दुकानाचा मालक सूरज मागच्याच भागात राहतो. त्याची पत्नी रीताही मधूनमधून दुकान सांभाळते. मदतीला एक पोरगा अजून असतो. वरचेवर तिथे गेल्यामुळे मोहिनीचीही सूरज व रीतासोबत चांगलीच ओळख होती. काही मुलींशी रीताची विशेष गट्टी होती. ती त्यांना चहा फराळही द्यायची. रीताला 7 व 5 वर्षाची दोन मुलं होती. त्यांचा अभ्यास करून घेण्यासाठी रीताला कोणी शिकवणारी मुलगी हवी होती. तिनं मोहिनीची रूममेट भारतीला विचारलं. कॉलेजनंतर 2 तास भारती बॅडमिंटनचं कोचिंग घ्यायची. तिला ट्युशन घेणं जमणार नव्हतं. भारतीनं मोहिनीला विचारलं. मोहिनी हुशार होतीच. लहान मुलांना शिकवायलाही तिला आवडायचं. पैसेही मिळतील, 2 तास सत्कारणी लागतील म्हणून मोहिनी कबूल झाली. रोजच घरी जाणं सुरू झाल्यावर रीता व सूरजशी ती अधिक मोकळेपणानं वागू लागली. सूरज जरी विवाहित अन 2 मुलांचा बाप होता तरीही थोडा भ्रमरवृत्तीचा होता. दिसायला अत्यंत देखणा, बोलणं मिठास. मोहिनीही अल्लड वयातली सुंदर तरुणी. दोघंही एकमेकांकडे चोरून बघायचे. आपलं वय, आपली परिस्थिती याची जाणीव दोघांनाही होती. पण भिन्न लिंगी आकर्षणातून एकमेकांकडे आकृष्ट झाली होती. एक दिवस रीताच्या माहेराहून फोन आला. तिची आई सिरियस होती. हॉस्पिटलमध्ये होती.
घाबरलेल्या रीतानं फक्त धाकट्याला बरोबर घेतलं. चार कपडे पिशवीत कोंबले आणि ती घाईनं माहेरच्या गावी निघून गेली. त्याचवेळी शहरातल्या एका आमदाराच्या मुलाचं अपहरण झाल्याची अंबड उठली. भराभर दुकानं बंद झाली. पोलिसांच्या गाड्या शहरात, शहराबाहेर चहूबाजूंनी अंगणात फिरत होत्या. सूरजनेही दुकान बंद केलं आणि तो घरात आला. रीता घाईनं गेली होती. घरकामाचा पसारा पडून होता. मोहिनी मोठ्या मुलाला शिकवत होती, पण त्याला आज अजिबात अभ्यास करायचा नव्हता. तेवढ्यात लुंगी बन्यान अशा वेशातला सूरज चहाचे कप हातात घेऊन आला. मोहिनी, चहा घे. चहाचा कप त्याच्याकडून घेताना मोहिनीच्या बोटांना त्याच्या बोटाचा स्पर्श झाला. ती एकदम मोहरली. हृदयाची धडधड वाढली. ताई कधी येणार? तिनं विचारलं. तिथंच खुर्चीवर बसून चहा पित सूरजनं म्हटलं, लवकरच येईल. चहा फारच छान झालाय, मोहिनीनं हसून म्हटलं. तुमच्यासारख्या मॅडमना माझ्या हातचा चहा आवडला हे माझं भाग्य. अमृतनं बघितलं, बाबा आणि टीचर गप्पा मारतायत. तो तेवढ्यात तिथून पळाला. अरे अरे अमृत! कप ठेवून मोहिनी त्याला पकडायला धावली आणि तिचा पाय घसरला. पडलीच असती, पण सूरजनं सावरलं तिला. मॅडम, माझ्या घरात हातपाय मोडून घ्यायचेत का? त्यानं तिला पलंगावर बसवत विचारलं. सूरजच्या बळकट बाहूंनी सावरलं आणि मोहिनीच्या हृदयानं ठाव सोडला. तिच्या हातापायाला कंप सुटला.
तिच्या करंगळीला लागलं होतं. ती स्वतःला सावरत करंगळी चोळू लागली. दुखतंय का? हो, आणा मी नीट करतो म्हणत सूरजनं करंगळी धरून जोरात ओढली. मोहिनी किंचाळली. कटकन आवाज आला आणि करंगळी बरी झाली. पावलावरून हात फिरवत सूरजनं म्हटलं, मोहिनी तुझे पायही किती सुंदर आहेत. कोमल रेखीव गोरेपान. मोहिनीच्या अंगावर रोमांच फुलले. तो काय बोलतो हे लक्षात येण्याआधी ती बोलून गेली, तुमच्या गोऱ्यापान छातीवरचे हे काळेभोर केस किती छान दिसतायत. सूरजने तिला मिठीत घेतलं. दोन तरुण देह एकांतात एकमेकांत विरघळले. कळत होतं तरीही सावरता आलं नाही. दोघांनाही भान आलं. आपली चूक उमगली. मोहिनी घाईनं हॉस्टेलवर आली. प्रचंड घाबरली होती ती. सूरजही स्वतःला गुन्हेगार समजत होता. मोहिनी पश्चातापाच्या अग्नीत होरपळत होती. माहेराहून परत आलेल्या रीतानं शिकवायला का येत नाही विचारल्यावर प्रोजेक्टचं काम आलंय, वेळ नाही असं तिनं सांगितलं. मोहिनीची झोपच उडाली. आपण काय करून बसलो? आईबाबांनी एवढ्या विश्वासानं आपल्याला इथं पाठवलं अन आपल्या धाकट्या बहिणी, किती अभिमान आहे त्यांना मोहिनीचा. हे सगळं घरी कळलं तर? मामी हे सगळं कसं सहन करू? मोहिनीचा बांध पुन्हा फुटला. शांत हो बेटा, ही गोष्ट फक्त तुझ्या माझ्यातच राहील. तू अजिबात काळजी करू नकोस. मी तिला थोपटून आश्वस्त करत होते, पण शंकेची पाल मनात चुकचुकत होती. मोहिनी, तुझी पिरियड्स कधी आलेत? नाही झालेत अजून, तिनं निरागसपणे म्हटलं. मला थोडं टेन्शन आलं, पण वरकरणी तसं न दाखवता मी तिला म्हटलं, हे बघ, तू पटकन आवर, 2-4 दिवस माझ्याकडेच राहायचं, त्या हिशोबानं कपडे पिशवीत भरून घे. पण मामी, आता वेळ घालवू नकोस, मी वॉर्डनकडून 4 दिवस घरी जाण्याची परवानगी घेऊन येते. वॉर्डननं परवानगी दिली. वाटेत मी मोहिनीला म्हटलं, घरी गेल्यावर माधवी पल्लवी तुला बघून खूप खुश होतील. तू त्यांच्याशी नेहमीच्या मोकळेपणानं वाग, मात्र जे काही घडलं ते अजिबात सांगू नकोस. उद्या जरा आपण दोघीच बाहेर जाऊन येऊ. घरी पोचताच माझ्या मुलांनी मोहिनीचा ताबा घेतला. तू अशी हडकुळी का झालीस या प्रश्नावर तिनं अभ्यासाचं टेन्शन आलंय म्हणून सांगितलं. माझ्या नवऱ्यानेही तिच्या तब्येतीबद्दल काळजी व्यक्त केली. मी बेमालूमपणे सर्व स्थिती सांभाळून घेतली. नवऱ्याशी खोटं बोलण्याबद्दल मी मनातल्या मनात त्यांची क्षमाही मागितली. मोहिनीच्या सुखासाठी मी काहीही करायला तयार होते. रात्री मोहिनीच्या आईला फोन केला. तिला अभ्यास थोडा जड जातोय, पण ती सर्व करेल. मी तिला 4 दिवस घरी घेऊन आले असं सांगून तिलाही आश्वस्त केलं. मोहिनी जरी मुलांमध्ये रमली होती तरी अजून ती आतून उमलून आली नव्हती. डोळ्यातले उदास भाव तिची मनस्थिती सांगत होते. रात्री ती पल्लवी माधवीबरोबर झोपली आणि अगदी गाढ झोपली.
माझी झोप मात्र रुसली होती. मोहिनीला सूरजचं आकर्षण वाटलं यात चूक काहीच नव्हतं. पण तरुण वयातही स्वतःवर ताबा ठेवता आला पाहिजे. आई मुलगी, बापलेक यांच्यात मोकळेपणाने चर्चा, संवाद व्हायला हवा. आज मोहिनी आहे, उद्या माझ्या मुलीही अशाच नादावल्या तर? आपल्या मुलींना विश्वासात घेऊन सावध करणं ही आमची म्हणजे आयांची जबाबदारी आहे. पल्लवी माधवीशी मी सुद्धा जवळीक साधायला हवी. स्त्री पुरुष संबंध निसर्ग स्त्रियांच्या बाजूचा नसतो. एकत्र सुखाचा अनुभव घेतला तरी पुरुष जबाबदारीतून सही सलामत सुटतो. मुलींनी आईशी प्रत्येक गोष्ट शेअर करण्याइतकी आई त्यांची मैत्रीण व्हायला हवी. हसती खेळती मुलगी एखाद्या घटनेनं अशी हादरून जाते, कोमजते. मोहिनीला प्रेमानं, विश्वासानं जवळ घेतलं म्हणूनच ती मोकळेपणानं सांगू शकली. नाहीतर कदाचित तिनं ताण असह्य होऊन आत्महत्याही केली असती. सकाळी नेहमीप्रमाणे सर्वांना डबे देऊन त्यांना त्यांच्या मोहिमेवर पाठवलं. मुलं जायला तयार नव्हती, पण शेवटी एकदाची गेली. आमचा नाश्ता, आंघोळी आटपून मी मोहिनीला घेऊन बाहेर पडले. आपण कुठं जातोय मामी? तिनं जरा काळजीनं विचारलं. माझी एक मैत्रीण डॉक्टर आहे, आपण तिच्याकडे जातोय. डॉक्टरनं तपासून काळजीचं कारण नाही म्हणून सांगितलं. या वयात अभ्यासाच्या टेन्शनमुळे मासिक पाळी थोडी मागे पुढे होते. मी गोळ्या देते, सुरू केल्यावर पाळी सुरू होईल. पण ही अशक्त आहे. मैत्रिणीला मनापासून धन्यवाद देऊन आम्ही बाहेर पडलो. वाटेत आम्ही मोहिनीसाठी एक सुंदरशी पर्स आणि सँडल्स घेतल्या. तिच्या आवडीचं चॉकलेट आईस्क्रीम खायला घातलं. त्यापूर्वी आम्ही एका हॉटेलात जेवून घेतलं. मोहिनीच्या मनातली सर्व भीती, सर्व काळजी, मुख्य म्हणजे अपराधीपणाची भावना मला काढून टाकायची होती. आता तीही आनंदात दिसत होती. दिवसभर मजा करून आम्ही घरी परतलो. एकाएकी तिनं मला मिठी मारली. मामी, आज मला इतकं छान आणि हलकं हलकं वाटतंय. तू जर काल मला रागावली असतीस, दोष दिला असता तर मी माझ्या मनातलं तुझ्याबरोबर बोलू शकले नसते. मनातल्या मनात कुढत बसले असते. कदाचित मी माझं आयुष्य संपवून टाकलं असतं. पण तू इतकं मला जपलंस, इतकी प्रेमानं वागलीस, त्यामुळेच मी विश्वासानं सगळं तुला सांगितलं. पण अजूनही मला स्वतःचाच राग येतोय. मनातून अपराधीही वाटतंय. बोलता बोलता तिचे डोळे भरून आले. मी तिला पलंगावर बसविली. तिला पाणी प्यायला दिलं. बाळा, चूक तर खरंच मोठी घडली होती, पण तुला चूक कळली, पश्चाताप झाला, यातच सगळं भरून पावलं.
आता यापुढे या घटनेचा उल्लेखही कधी करायचा नाही. वेड्या वयातली ती चूक होती. जन्मभर तिची बोच टोसल घेऊन जगायचं नाही. पुढे केवढं मोठं आयुष्य पडलंय, ते जबाबदारीनं आणि आनंदात जगायचं. तुझं काही सूरजवर प्रेम नव्हतं. जे घडलं तो एक अपघात होता. आता सूरजला विसर. तोही आता तुझ्याकडे बघणार नाही. त्याची चूक त्यालाही कळलीच असणार. लवकरात लवकर यातून बाहेर पड. तब्येत चांगली कर. झपाटून अभ्यासाला लाग. मला खात्री आहे की तू एक अतिशय यशस्वी इंजिनियर म्हणून स्वतःला सिद्ध करशील. मी हाताच्या ओंजळीत तिचा चेहरा घेतला आणि तिच्या कपाळावर ओठ टेकले. तिनं पुन्हा मिठी मारली. मामी, पुन्हा एकदा thanks. किती धन्यवाद देऊ तुला. थोड्याच वेळात तिनं आईला फोन केला. आई, आता मी एकदम छान आहे. अगं मामी ना डॉक्टर आहे. कशी ठणठणीत बरी केली मला. मोहिनीच्या निर्मळ हास्यानं सगळंच वातावरण आनंदी झालं. कथा आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.